नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असं व्हेज सँडविच. तर त्याच्यासाठी इथं आपण साहित्य घेतले. हा मस्त मी ब्रेड घेतला आहे, ताजा एकदम फ्रेश. इथं आपल्याला लागणारे बटर, एक टोमॅटो आपण त्याचे स्लाईस कट करून घेतलेत गोल असे, काकडीचे स्लाईस कट करून घेतलेत. इथं कांदा एक आपण याचे मस्त स्लाईस कट करून घेतलेत. इथं पुदिना, मिरची, कोथिंबीर, थोडंसं लिंबू आणि साखर ह्याची चटणी बनवून घेतली आहे. इथं आपण टोमॅटो सॉस घेतला आहे, मेयोनीज सॉस घेतला आहे आणि थोडंसं आपण इथं चीज घेतलेलं आहे. तर आपण चटणी लावून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे चटणी आपण लावू शकतो. चटणीवरच आपण थोडंसं हे मेयोनीज पण लावून घेतोय. कांद्याचे स्लाइस ठेवते. काकडीचे स्लाइस, इथं टोमॅटोचे स्लाइस. आता आपण हा दुसरा ब्रेड घेतला आहे, त्याच्यावर आपण सॉस लावून घेणार आहे. आपण थोडं चीज घेतलं आहे, त्याचे असे चार भाग करून घेते. मग मस्त हे चीज आपण इथं असं टाकतोय. अगदी घरगुती आपले हे मस्त आपण सँडविच बनवतोय. त्याच्यावर छान असं मस्त आपण हे अशा पद्धतीने करून घेतोय. अशा प्रकारे आपण हे दुसरा पण बनवून घेतोय. आपण लावून घेऊया. त्याच्यावर लावतो आपण मेयोनीज. इथं टाकते काकडीचे स्लाईस, इथे टाकते कांद्याचे स्लाईस, काकडी, इथे टाकूया टोमॅटोचे स्लाईस.
ह्याला लावूया बटर. इथं टोमॅटो सॉस आपण लावून घेतला आहे. इथे टाकते थोडंसं चीज. मस्त आता दोन्ही सँडविच आपले तयार झालेत. किती छान आपला तवा तापलेला आहे. मस्त बटर लावून घेतले. मस्त ह्याच्यावर मस्त आता दोन्ही हे सँडविच आहेत आपण मस्त गरम करून घेणार आहे तव्यावर. गॅस मोठा करूया. अशा पद्धतीने मस्त हे दोन्ही बाजूने आपण छान शेकून घेतोय. आता आपले दोन्ही सँडविच मस्त तयार झाले, बघू शकता तुम्ही. झटपट केलेत घरगुती आपले मस्त सँडविच तयार झाले. तर अशा प्रकारे मस्त आपण सगळे सँडविच आता बनवून घेतोय. तर बघा मस्त असे मी व्हेज सँडविच तयार केलेत. थोडंसं चीज पण आपण ह्याच्यामध्ये टाकले होतं म्हणून. तर जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.